नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. बुद्धभूमी प्रतिष्ठान महाराष्ट्र व महाराष्ट्र लेणी संवर्धक यांच्या वतीने मावळ तालुक्यातील असलेली येलघोल येथील बौद्ध लेणीस जाण्याकरिता कडधे येथील असलेल्या मार्गावर नामनिर्देशक दिशाफलकाचे आज मावळ भूमिपुत्र दादासाहेब यादव तसेच बौद्ध बांधव व महिलांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बौद्ध बांधव व महिला यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. तसेच ऐतिहासिक अशी येलघोल बौद्ध लेणी येथे बुद्धवंदना धम्मपठणाचा कार्यक्रम घेण्यात आला. येलघोल येथील बौद्ध लेणी विषयक संवर्धनवर माहिती ज्येष्ठ लेणी तज्ज्ञ संशोधक श्री अनिल जगताप सर यांनी दिली. यावेळी बुद्धभूमी प्रतिष्ठानचे प्रमुख संघटक समाधान सोनवणे यांनी प्रास्ताविक सादर केले. सूत्रसंचालक प्रबोधकार सागर वाघमारे तर उपस्थित मान्यवरांचे आभार राजू कल्याण सर यांनी मानले. माननीय अक्षय कांबळे सर बौद्ध लेणीवर लेणीगीत सादर केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते येलघोल येथील शालेय विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप करीत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.